नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आणि हा बघा आमचा कांदा आहे. आज अखेर आमच्या कांदा काढणीला सुरुवात झालेली आहे. कसं आहे, थोडंसं रोगच भरपूर आहे, काय करणार पर्याय नाही, पण बऱ्यापैकी कांदा आलेला आहे आणि इरळणी चालू आहे. आणि आमच्या मातोश्री आता कांदा काढतायत. मी दाखवू आपला कांदा कसा आहे. हा एक नंबर. मम्मी सध्या काहीच बोलत नाही. मम्मी बोलत नाही का बरं? काय टेन्शन आहे?
अरे टेन्शन नाही, पण अवतार आहे का माझा नीट?
अरे लई भारी आहे मम्मीला का.
हा, लई भारी.
आता माझा बघ बरं कसं आहे.
नाही, पण आम्ही सकाळ सकाळच आलेलो इथं.
आणि मग मी कधी आलोय?
हा.
आणि अण्णा तिकडे कांदा काढतात आणि हा मम्मी दाखव आपला कांदा.
हो, कांदा दाखव ना, कांदा दाखव.
अरे हा, एक नंबर, एक नंबर.
दिसतोय का? दिसतोय का? दिसतोय का?
हा मम्मी पण एवढा खर्च करून बघितला ना कांद्याची काय परिस्थिती.
हो, जाऊ दे, रोगच येते. कांदा बिचारा काय करणार आहे?
हा रोगाची ना.
कांद्याची चुकच नाही. आलाय ते बिचारा,
हा
काय म्हणतात ना, हे करून जीवावर आपल्या दगड ठेवून आलाय का
<laughs> बरं, आपलं नाही सगळ्यांचंच असं आहे, काय करणार.
हो का?
एक नंबर कांदा आहे का नाही मम्मी? हिरवणी चालू आहे आमची आणि अण्णा तिकडे काढतायत. आणि मम्मीचं बघितलं का आजचं गेटअप शिव मम्मीचं मी सांगितलं उन्हामुळं जरा त्वचेची काळजी घेते ना, माझा बड्डे येतोय त्यामुळं. मम्मी बोल <laughs> काय काढला का कांदा? असं म्हणलं काम कधी व्हायचं. आणि ती बघा आमचा दादा तिकडे कॅरेटी घेऊन येतोय. आधी भरलेले टाकीतोय, मग परत मोकळे घेऊन येतोय. दादा चला पटकुनी. आणि तिकडे अण्णा या आमच्या मावशी.
अण्णा ते टाकून दे दादाला.
हा
तिथं अण्णा पशी जा की आता त्यांचा की.
अरे सगळी दिसत आहे माग, काळजी नको करू मम्मी, सगळी सगळी चालू आहे. आणि इकडे आमचा स्वराज ट्रॅक्टर तिकडे उभा आहे, तिकडे चालू आहे. आणि हे बघा दादा, तिघ जण आहेत, पण आमचा एकटाच दादा ऐकत नाही. पटापटा अशा कॅरेटी टाकून येतो की हे नाथ खा. या तिघांची पीठ कोटी एकदाच दादा करतोय. म्हणजे दादा कामात आमचा ऐकत नाही अजिबात. आणि मी असंच असतोय, म्हणजे मी फक्त ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. टायली खाली करणे आण, अजून पहिली नाही भरली, त्यामुळे रिलॅक्स आहे. हे बघा कांदा, आणि अशा पद्धतीने आमचा कांदा झालेला आहे, एकदम मस्त असं वाटतंय मित्रांनो. मागच्या बारीने बरेच जण लोक म्हणायचे घनश्यामजी तुम्ही काय औषध मारलंय काय नाही. खरं तर मित्रांनो तो कांदा जळालेलाच आहे. आणि कसं आहे, एकदा आपली हा यो दुसऱ्या वावरातला आहे.
नाही म्हणावं ह्यो.
आणि कसं आहे, बरेच जणांनी मला एक कमेंट केलं त्या की दादा तुम्ही का केस नाही केले त्या दुकानदारावर, का नाही दुकान बंद पाडलं. तर मला सगळ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, लुस्कान आपलं बी झालंय, आपण विचार करणार नाहीत की त्याचंही परपंच किंवा त्याचंही नुकसान झालं पाहिजे. आता असं बी आपलं झालंय, मग कमून केस वगैरे करायची, त्यामुळं आपण काही सुद्धा कायदेशीर कारवाई केली नाही. पण तुमच्या आशीर्वादाने ह्याला जर बाजार मिळाला तर चांगलं होईल.
छान आहे.
हा काय मम्मी, बरीच जण मला
अरे पहिला कांदा आपला गेला समज.
हा.
गेलाय 12 गुंठ गेलाय, जास्त काय गेला नाही. त्याच्या देवाच्या दयेने आमचा दुसरा कांदा एकदम छान आहे.
हो, पण मग मी बरेच जण मित्र मला कमेंट मध्ये कमेंट करायचे की दादा तुम्ही शेतकरी दादा आहात, तुम्ही त्याच्यावर केस का नाही दिले दुकानदारावर, की दुकानदाराला कांदा का नाही दाखवला?
त्यामुळं नाही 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 नाही, लुस्कान आपली तर झालीच झाली, पण ते बिचाऱ्यावर केस देऊन झालंय चुकीचं औषध.
हा.
त्यांनी चुकी माफी मागितली म्हणल्यावर काय त्याच्यावर केस द्यायची, जाऊन द्या.
बरोबर आहे.
जर आपल्या चिताला म्हणायचं की आपला पाण्याने कांदा साडला.
हा,
गेल्या वर्षी तालीची पोट तर आलीच नव्हती, हा.
म्हणूनच आम्ही केस वगैरे काही दिलं नाही. पण हा कांदा बी
पण हो का यंदा तालीला कांदा आमचा असा इतका छान कांदा आहे, हिरवा गार निसता.
हा, आणि असं तर वाटतंय मला मम्मीच्याच हातात कॅमेरा द्यावा, कारण मम्मी काही माझ्या हाताचा विचार करीत नाही, मम्मी डायरेक्ट फिरवते.
त्यामुळं मग मी दाखवत होते त्यांना कांदा काढला.
तर मित्रांनो काढला का कांदा? उरकलं पाहिजे मम्मी.